नाही मी गेली पाच दिवस कार्यकर्त्यांशी चर्चा करत होतो कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न मी केलेला सगळ्या कार्यकर्त्यांची भावना एकच होती की भारतीय जनता पार्टीनं ज्याचं नेतृत्व माननीय एकनाथजी शिंदे हे करतात त्यांना फसवलेलं आहे मंडळाचं आपली सगळ्यांची एकच भावना होती की आपण महाआघाडीचे उमेदवार बजरंग सोनोनी यांना पाठिंबा द्यावा कार्यकर्त्यांच्या इच्छेचा भान आ, मान मी ठेवलेला आहे कार्यकर्त्यांची जी इच्छा होती त्याप्रमाणे निर्णय घेतला आणि बजरंग सोनोनी यांना प्राध्यापक सुरेश नवले मित्रमंडळाचा पाठिंबा दिला हे आपण सध्या पाहिले या निवडणुकीमध्ये जातीय रंग पाहायला मिळतो असा आरोप मुंडे बहीण भावाकडनं केला जातो नाही संपूर्ण जिल्ह्याला माहिती आहे की या जिल्ह्यामध्ये जातीचं राजकारण कोणी केलं तुम्ही मागच्या निवडणुकीमध्ये पाहिला असेल तर शंभर टक्के जी मराठीची गावं आहेत त्या गावामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार प्रीतम ताई यांना साधारणतः पासष्ट सत्तर टक्के सरासरी मतदान पडलेलं आहे म्हणजे बीड जिल्ह्यानं कधीही जातीवाद केलेला नाही ज्यांच्या मनामध्ये असेल ते कदाचित व्यक्त करतात अण्णा तुम्ही भाजपने भाजपच्या दबावापोटी मुख्यमंत्री शिवसैनिकांचे बळी दिलेला आहे ने काय नेमकं तुम्हाला सांगायचे महाराज सा? भाजपच्या भट्टीत शिवसैनिकांचे बळी ही टॅगलाईनच झालेली आहे तुम्ही पाहा ना हेमंत पाटलांचा बळी गेला भावना गवळींचा बळी गेला तुमानेंचा बळी गेला आता कदाचित नाशिक आणि पालघर इथलाही बळी जाण्याची शक्यता आहे मुख्यमंत्र्यांनी ज्या तडफेनं भारतीय जनता पार्टीला स्पष्ट सांगणं अपेक्षित होतं त्या तडफेनं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं नाही ही आमच्यासारख्याची खंत आहे बीडमध्ये आम्ही भावना व्यक्त केलेली बीडमध्ये कसं वातावरण बघताय बजरंग बप्पांना पाठिंबा देण्याचं कारण काय आणि मराठा समाज सगळ्या एकत्र होतं त्याच्यामुळे तुम्ही हा निर्णय घेतला हे बघा जातीचा विषय इथे येत नाही गेली दोन महिने भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेवरती दबाव टाकला म्हणून शिवसैनिकांना उमेदवारा गमाव्या लागल्या ही वस्तुस्थिती आहे त्यामुळे एकीकडं भारतीय जनता पार्टीच्या दबावाचं मी सुतोवाच केलेलं आहे आणि असं असताना मी भारतीय जनता पार्टीला पार्टी कसा पाठिंबा देऊ शकतो कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर करणं हे माझं काम आहे आणि त्या कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर मी केलेला आहे त्यांची इच्छा होती की आपण आघाडीला दे पाठिंबा देणं अगत्याचं आहे तो दिलेला आहे तुमचा पाठिंबा पण आगामी वार्षिक कशी राहणार आहे तुमची कुठल्या पक्षात प्रवेश नाही कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश करणार नाही लोकसभेमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे यांचं काम मी करणार मतदारसंघ आणि जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणून मला बोलवण्यात येईल त्या ठिकाणी मी जाणार मनोजी पाटलांचं उपोषण सुरू होतं त्यावेळेस सरकारनं केली असंही म्हणाले कशी फसवणूक झाली जरा सांग नाही ते जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे आणि त्यानंतर पुन्हा जारांगे पाटील उपोषणाला बसलेले हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेले मग कशी फसवणूक झाली हे जरांगे पाटलांनी आपल्या भाषणामधून सांगितलेलं आहे अण्णा या निर्णयाच्या आधी तुम्ही जारांगे पाटलांची भेट घेतली या सगळ्या संदर्भामध्ये काही चर्चा झाली नाही अजिबात नाही परवा ते संभाजीनगर येते रुग्णालयामध्ये ॲडमिट होते त्यांची प्रकृती खालावलेली होती मला समजलं मी गेलो त्यांची विचारपूस केली बाकी राजकीय किंवा सामाजिक चर्चा अजिबात केलेली नाही त्या त्या कार्यकर्त्यांच्या मनातील प्रक्षोभ आहे त्या कार्यकर्त्यांच्या मनातील त्या भावना आहेत आणि लोकशाहीमध्ये आपल्या भावना व्यक्त करणं हा राजमार्ग आहे रस्त्यावरती येऊन त्याला कोण प्रतिबंध करू शकतो एक पोस्टर आहे त्या पोस्टरमध्ये लक्ष शिवसैनिक भाजपाच्या खाली भरडला जातो असं सांगायचं का तुम्हाला शिवसेनेच्या खांद्यावर बसूनच भारतीय जनता पार्टीनं सत्तेचा मलिदा चाकलेला आहे माननीय एकनाथजी शिंदे यांनी उठाव केला म्हणून भाजपाला सत्तेच्या पालखीत बसता आलं त्यांनी जर उठाव केला नसता तर भारतीय जनता पार्टीला रस्त्यावर येऊन मोर्चे काढावे लागले असते हातात लाटणे घ्यावे लागले असते आणि बघता काय सामील व्हा असं म्हणावं लागलं असतं परंतु हे सगळं जे काही फळ आहे ते माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उठावांचं फलित आहे काय इशारा असेल एकंदरीतच विरोधी उमेदवार आहे सगळे कार्यकर्ते प्रामाणिकपणे उद्यापासून कामाला लागणार प्रत्येक गावामध्ये जाणार मित्रमंडळाची काय भूमिका आहे बजरंग सोनवण्याला कोणत्या परिस्थितीमध्ये आम्ही पाठिंबा दिलेला आहे हे सांगणार आणि बजरंग सोनवण्यासाठी जीवाचं रान करणार